पावसाळा ऋतूला सुरुवात झाली आहे. अशात प्रत्येक खासगीसह शासकीय रुग्णालयात साफसफाई होणे अतिशय गरजेचे आहे. मात्र अमरावती जिल्ह्यातील सर्वात मोठ्या आणि एकमेव असलेल्या जिल्हा सामान्य रुग्णालयातच घाणीचे साम्राज्य पसरले आहे. वार्डात घाणीचे साम्राज्य, दुर्गंधी पसरल्याने रुग्ण त्रस्त झाले आहेत. पिण्याच्या पाण्याची टाकी तर आहे, मात्र ती सुद्धा स्वच्छ नाहीत. यावर जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदाडे यांचे विशेष लक्ष नसल्याचे यावेळी रुग्ण नातेवाईकात दिसून येत आहेत.
अमरावती जिल्ह्यातील प्रशासकीय जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये मध्यमवर्गीय तसेच सर्वसामान्य रुग्ण उपचाराकरिता नेहमी दाखल होत असतात. एकीकडे या रुग्णालयात बाह्य रुग्णसह दाखल होणाऱ्या रुग्णात मोठी गर्दी असते. दररोज उपचारासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून येते. तसेच दुसरीकडे रुग्णालयात मोठ्या प्रमाणात अस्वच्छता सुद्धा दिसून येत आहे. रुग्णालयात पिण्याच्या पाण्याची टाकी तर आहे, पण अस्वच्छ असल्याचे येथील रुग्ण पुन्हा रुग्णच राहणार अशी शक्यता दिसून येत आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये दुर्गंधी पसरलेली दिसून आली. यावर आमच्या प्रतिनिधी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदाडे यांना विचारले असता त्यांचे सुद्धा कमालीचे दुर्लक्ष दिसून आले.
अमरावती येथील जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये अनेक ठिकाणचे लोक आपल्याला रोज उपचाराकरिता दाखल होताना दिसून येतात. ते धारणी असो, परतवाडा असो, दर्यापूर असो, अशा विविध ठिकाणावरून मध्यमवर्गीय तसेच सर्वसाधारण वर्गीय लोक आपल्याला तिथे उपचाराकरिता दाखल होताना दिसतात. तसेच तिथे एक्सरे असो, CT scan असो व अन्य आणखी वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधांचा लाभ घेण्यासाठी लोक तिथे रोज दाखल होत असतात. तसेच तिथे दुर्गंधीसुद्धा तेवढ्याच मोठ्या प्रमाणामध्ये पसरलेली आपल्याला दिसून येते. तीच दुर्गंधी बघून आम्ही त्या दुर्गंधीला कसं संपवायचं याच गोष्टीच्या चर्चेसाठीच जे जिल्हा चिकित्सक आहे आपल्या अमरावतीचे सामान्य रुग्णालयाचे, त्यांच्या मुलाखतीकरिता त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो होतो. तर तिथे त्यांनी आम्हाला उडवाउडवीचे उत्तरे देऊन मुलाखत देण्याकरिता नाही म्हणाले. त्यांनी आम्हाला उडवाउडवीचे उत्तरे देऊन मुलाखत देण्याकरिता नकार दिला.
आता वळूया पुढील बातमीकडे.